मग मी आलो.
तात्या तू हसवतोय खरं, पण हो की डोक्याला हात धरू धरू हसती, मग ते हसू
आ?
ए हॅपी बर्थडे
नका ग बसा, तिला हसायला येतय लय.
काय झालं?
happy birthday happy birthday happy birthday.
तू हसवतोय तिला हसायला येतंय, हसली की ताण येतोय तिला.
अरे पॅन्ट चिटकून बसली होती तर औषधाला.
Happy birthday मामा, happy birthday
ओढू नका, ओढू नका, ते पॅन्ट आहे.
band ओमरा हॅपी बर्थडे.
गुळ लावलाय गुळ.
कुठे गेलता तू?
happy birthday
pant आल्यासारखं झालं.
हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
happy birthday.
अयो बावड्याने केक आणाय सोडून तू काय घेऊन आलाय? वांगीन बटाटे
गर्दी पण होती, भाजीपाला म्हणलं.
हॅपी बर्थडे दादाला, दादाला
भाजीपाला घेऊन आला या.
कैलास म्हणलं तर इलाज करावं.
हॅपी बर्थडे, दादाला हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
तू का हात माझा पाय धरून ठेवला या?
ए ए हे बघ, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
हा हा हॅपी बर्थडे. होय होय आले बघा आता भावड्याकड. आणि भावड्याकडं आलो तर प्रियंका इथं बसली, आईने चहा केला, चहा पिलो आणि इथंच बसलोय. सोनार दादांना फोन केलता, पण सोनार दादा म्हणले मी आता घरी आलोय, घरी काय पाहिजे तसा बदाम नाही, लहान लहान बदाम आहे तर तुम्हाला उद्या बदाम देतो म्हणले.
काय
हम्म कस काय?
बंद आहे दुकान आणि घरी पण काही नाही जाण्याजोगी.
हा उद्या भेटेल म्हणले. आणि पावसामुळं इकडचं रस्ता बंद झालं वाटतंय तात्या.
मग बरं आहेत का?
होय तात्या, इकडचं रस्ता बंद झालं वाटतंय.
दळणं टाकले ती तिथं गर्दी मरणाची, गावरान अंडी बघायला इकडे गेलो तिकडं
आणि त्याच्या आईला सांग.
हम्म.
समजा पाणी झालं, गाड्यान फिड्यान ट्रॉफिक.
गावरान अंडे तुम्ही आणा गेला तिथं होते, पण आम्ही आलतो गावात साडेबारा
इथं
ती त्यांनी फोन केला मला, हाय ता अंडी ताक आज करायचंय म्हणून.
वाजता. त्यांनी फोन केला ताक झालंय, अंडे झाले, पण आम्ही तर गावात पाऊस तर चालू म्हणजे गाव रानात जाता येईना.
त्या दिवशी तात्या तेवढं थोडं ताक ठेवलं का नाही, ते तसंच आहे, ध्यानातच नाही खायचं.
होय, मग दिला असतं का नाही?
हा आ, दिलं असतं पण खायचं म्हणून ठेवलं आणि तसंच राहिलं,
ऐ,
मी कडक
लक्षातच नाही खायचं.
ते काय अंडे बनले अंडे खाऊ.
एवढी कशाला आणली?
एवढी कशाला आणली?
ह्या किलोभर आणल्यासारखी आणली.
हा, ती काय हितली तर हिला आणली होती.
काय काय ते हे बघून तर अंग अंग लाकडाचं आणि खाणं माकडाचं काय तर
<laughs>
हा.
म्हणतात.
तुझ्या तुझ्या पुरतं ते प्लेट आणली.
पेशंट साठी खातोय आपणच.
खावा खावा, काय नाही होत.
केक आणि ती आणलाय नाही तर आणखी डबल.
केक आणलाय.
चल.
आ, जेवणाचं काय केलंय?
काय अजून नाही, मग दळणं टाकल्यात.
आयला काय तू काय केलंय का नाही? तुझ्या भरोश्यावर सगळी पाहुणं राहून पण नाही काय वर केलं.
अरे मग कधी? हा? अरे पावसा पाण्याचं भिजत सगळे आल्यात.
बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पीठ दुसरं टाकले आता बाजरीचं. अं, तास कधी घर सोडले मी माहिती आहे, साडेपाच ला.
जेवणाचं काय केलंय का तू सांग?
बाजरीचा आणि गव्हाचा आता कवा स्वयंपाक व्हायचा?
काहीच नाही का?
करू करू.
आता आठ वाजलेत.
मग धपा धपा भाकरी थापान चिकनाची भाजी करा मस्तपैकी दोन एक किलो.
बिर्याणी ऑर्डर दे की
हा, दोन एक किलो चिकन.
आता का व्हायची दोन्ही किलो भेटत नाही
बावड्या.
बिर्याणी नसते होत आहे,
जणू.
आ?
बिर्याणी होत नसते आपल्याच्याने आता घरी.
घरी नाही ऑर्डर.
ऑर्डरला दुपार द्यायला लागते.
ऑर्डरला आता दिले तर एक दोन अडीच तास जातील, अडीच तास.
हा मग तसं पण आपल्याला जाणारच आहेत ना दोन अडीच तास.
गप गप गप.
बघू दे कसं नियोजन आहे.
बारा वाजत होती का रातच्या?
आ?
आता वाजून वाजले आता आठ वाजले आता.
खा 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 खा.
आणि मग लाका तू अजून काय तयारी नाही केली होला कस काय रे? आम्ही पावसा पाण्याचं भिजत भिजत आलो या.
अरे पाऊसच होता ताई.
सकाळ पाऊस आता जीव उघडलाय पाऊस.
तुम्ही तुम्ही कधी आला तेव्हापर्यंत पाऊस, तेव्हापर्यंत घरात.
हा
हा,
तुम्ही आल्यावर परत सहा वाजता
आता पण जिम जिम होते.
आणि पाऊस उगवल्यानंतर तुम्ही तिथं टेकल्यानंतर मी घर सोडलेलं, आता आलो.
पाऊस उघडलाय.
या गावरान आले बघितले, दोन दळण नेल्या, दोन तीन गिरण्या बंद, एक गिरण्या इकडलीच खाली चालू आहे, तिथं दळा टाकलं, भाजीपाला ही
खा तू खा.
काहीच नाही अजून. ह्याला कपडे नाही, काय नाही.
कपडे पण नाही तू आणली.
नाही
पाऊसच येतोय.
अरे मग तू सकाळपासून
आणायचे ते आता.
कपडे असते की
अरे मग
काय तयारी केली बर्थडेची?
नवी कपडे, नवी कपडे असते की ताईने घेतलेली.
बर्थडेची तयारी काय केली? मी घेतलेली हो त्याच्या अंगात इथं.
बरं एक प्लेट आणाय, योगा नाश होऊन जाईल. सगळ्यांनी थोडा थोडा हात लावा.
संपन म्हणजे पटकन का?
भाऊजी कुठे गेले व?
हा?
भाऊजी
भुर्जी नाही आणली, अंडा राईस आणला ह्याने.
कुठं फोन कुठं फोनवर फोन.
धरा वहिनी बुवा, परत आम्हाला उलट्या व्हायच्या, तुम्ही बघताय.
हा, ह्या घ्या मोठ्या ताटात खावा.
हा काय
अगं असलं ताट असतं.
चला खोला.
पिली? मला वाटलं मी पिली.
काय
मी
तुझा आबर येत ना, तुला हसवते, तिला हसता येईना एक तर.
तुम्ही हस हसताय का रडताय तेच का नाही. अ, कशाला म्हणलं तर आता मी पिली, तुम्ही आणा बिर्याणी.
चहा पिली रे.
बरं बरं झोपा चला.
तू हसू नको ना, मग तुला कोण हस म्हणलं?
ए वा माझा चमचा आणजा दोन तीन. वहिनी खावा एका साईडला, खावा तुम्ही पण एका साईडला.
बावड्या कस काय रे?
खा, पिवड्या खा.
कांदा बिंदा काय. ए बा ही ही काय आणले रे बावड्या?
तिला कपडे घालत होतो परत तिचं का
ही काय आणले गुंडून?
काय माहित
पोळी दिसती काय की त्याच्या
पोळे पोळे.
आमले. अरे त्या पावातलं आमलेट आहे ती.
आधी श्वास
हो, ह्यांनी पाव कोरड खाल्लं.
पाव खाल, पाव खाल्लं कोरड.
आयला का वावारला पैलवान दिसतोय.
चला बर्थडेची तयारी. तात्या आता केक घेऊन, केक कुठं ठेवला? केक केक फ्रीज मध्ये ठेवलाय बघा.
अरे धर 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 बाबू, खा. ओ वहिनी खावा तुम्ही, धरा.
आपण केक बघून येऊ. काय बघते बाबू? बाबूचं दुःख झालं सगळं बरं. बसले सगळे इकडं.
बस पुढे सर. हम्म, पुढे सर.
आई का ग रडत होती?
खावा खावा. हा, कुठं रडत होते आपा? काय थापा
आ
का त्या आईला रडवताय चार वेळा?
मारतो बघ की.
मला कसं
आता मलाच विचारत होता आपा.
मग आता खाल्लं पण नाही खाल्लं पण
अरे मी नाही म्हणलं, मला नाही माहिती. आई नाही माझी पशी रडली.
मग नाही. आपा आपा काय काय बी थापा मारतात.
हा ना?
मला रडायला काय झालंय?
नाही ना?
चांगलं मजेत करते, खाती राहते लेकांच्या जेवावर, आणि मला काय झालं रडायला?
हा ना? तो बघ बघ आजी काय म्हणते.
हा हॅलो.
अरे सांडू नका खाली तुम्ही लागा.
कोण आहे का इकडं? राधिका घर केलं या, आल्या आल्याच बघितलं.
काय केलं ह्यांनी बघितलं
तुझं काय चाललंय?
अगं मला का एक साडी कोणतरी नाही घालायचं, सकाळी घातली त्या अंगात.
लयच अभ्यास काय काढलं या? कृष्ण राधा कृष्ण काढली काय? हा बासरी लय भारी काढली का?
कोणती गुलाबी साडी ती काय धुण्यात वाळत होती ती.
राधाला डोळे काढायचं राहिलेत की.
होय का?
काढा काढा. हा
बाजरीच्या भाकरी मासं
मास नकोय? मास असते तोय नको.
बटाटे.
कुठे गेला केक? कुठे या? ऐक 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 अग काका घेत. पांडू काकाने केक आणलाय, एवढा मोठा केक आणलाय, फुगा आणले, सगळं आणलेलं इथं ठेवलेलं आहे. चला तिकडे, चला चला, हा चला चला. नको नको इकडे नको, आताच नाही खोलायचा, नंतर खोलायचा. चला चल चल चल.
झालं का?
बर काय काय मग नियोजन काय करायचं?
काय काय पण करू, काय म्हणतात ते करू.
हा काय बाबू कोण ठेवलाय? हम्म, हाताला लागून देऊ नको तू. काय वामा हॅपी बर्थडे. मग हातात हात देऊन thank you म्हणायचं असतं. Thank you. <laughs>
तर आताच नाही केक केक दाखवते.
काय काय अजून तिथंच आहे का? मी बघायला आलते ना तेव्हा त्याने बघितला, मग ती बघती या.
हा, किती ठेवला केक? फुगे पण आहेत, सगळं आहे.
हे फुगे सगळं आणलं या.
चल चल आपण परत परत आता नाही.
किलोचा केक आणायला सांगितला मोठा.
काय आणू? मटण आणू का मासा आणू का?
ते बघा की त्या माणसाला विचारा की बिर्याणी मध्ये.
चिकन आण, रस्सा चिकन कर, सगळेजण आपलं मस्त खातो.
हा, आधी विचारा की कटाळून आलात तुम्ही.
चला आपल्या जागेवरती येऊन बसाव.
त्या माणसाला विचारायचं घरी
भाकरीच्या तयारीला लागायला करा नियोजन, पाठदिशी काय करायचंय ती.
हा, त्यांना म्हणायचं दहा अकरा वाजता भेटेल का? भेटत असल्या आणा, नाही तर मग भाकरी करा लागणार.
काय
आधी विचारून बघा की.
काय
हे पण कटाळून आलं पावसा पाण्याचं.
कसं
अकरा वाजता दिली तर दिली, झालं बिर्याणी.
काय बिर्याणी वाय कोण
आता अकरा
झालं कुठं
I I करील पूजाला काय सांग.
नाही, बाहेर ना विचारून बघायचं भेटेल का.
कुठं आणता आता बाहेर काय तर करायचं बिर्याणी हे ते.
हाय ते ओळखीच आहे.
मग विचारा की आधी एकदा. कधी करायचा राडा पावसा पाण्याचा.
ते आणायचं कसं
तुझा काय विचार चाललाय?
हा, ते आता
यांचं काहीतरी चाललंय.
हा? हे म्हणते काय नक्की ह्यांचा प्लॅन काय होतोय ती बघू दे, काय नक्की फायनल होतंय या बघू.
दोन
हाय का नाही दुर्गा?
तुझं राहिलं.
हा तिचं काय नाही, तिचं काय वाटलंच नाही.
राहिलं.
ते आल्यापासून म्हणजे ते दुखाबद्दल रडली नाही किंवा कुचमून बसली नाही काय ना.
वरची चांगली ती पट्टी नव्हती त्याच्यामुळे संपलं.
तिचं ती खेळत खेळत हा
एक दिवस पण पट्टी नव्हती, खर्चटलं वरच्या राहिलं.
ते वरच्यावर खर्चटलं होतं ना त्याच्यामुळं.
कुठं कुठं गेलते आज?
कुठंच नाही, इकडंच आलो या. जायचं होतं येतानी टाकळीच्या पुढं आलो का?
पावसात कस काय भिजले?
आंबा खाती कुठं काय खाती.
आंबा खाल्लं.
आंबा ह्यांनी तिथं बसलोय ती बसलो ना, आंब्याला सुरुवात केली की ह्यांनी त्यांनी पण आणून दिला तर खात बसल्या ती.
हा.
लय खाल्लं आणि मला दिलत ना, मी एक खाल्लं त्याच्यातलं, म्हणलं ही तीन माझं बॅगेत टाका, तात्या गेल्यावर खाईन. मी आणलं बॅगेत टाकून. गोड होतं का नाही तात्या? तात्याला आवडते तर.
खावा की पाय
चला काय फायनल होतंय काय माहिती.
माझ्यासाठी बॅलन्स होईल.
सोनार दादा म्हणले तर आता काय घरी बदाम नाही तसा सकाळ आणतो, सकाळी येतो म्हणले, नाहीतर सकाळ दुकानात या म्हणले.
कशाला उगा नको बाबा, खर्च पाणी करू आधी लगीन झालंय, हे केलंय.
आ नाही कृष्णाला केलाय तेव्हाच म्हणलं होतं ओमडाच्या बडेला ओमडाला करता येईल, पण ओमडाचा बडे इतक्या परदेशी आला कळलंच नाही.
राहू दे म्हणतोय, तुम्हीच ऐका ना कशाला काहीतरी.
हम्म चार दिवसा माझा आलाय.
तुझा तुला काय करायचं सांग.
काय नको बाबा.
आ काय करायचं तुला
एक तारखेला माझा आहे.
भाऊजींचा चार तारखेला,
सांग.
काय सुद्धा नको.
भाऊजींचा चार तारखेला.
नऊ तारखेला माझा आहे.
आधी ह्यांचा भाऊजींचा चार तारखेला मग परत
हा, आधी बावड्याचा मग ह्याचा मग माझा आहे नऊ तारखेला. मला विचारा की का तुला काय करायचं?
बरं मी दळण आणून देतो आणि हे करतो.
होय बावड्या, मला विचारा की तुला काय करायचं?
हा,
तुला काय करायचं?
काय करायचं
माझा पण आलाय की नऊ तारखेला.
काय करायचं? आला का पाऊस आला का?
पावसाने काय सुट्टीच द्याय नाही. आज चला असू द्या, काय प्लॅनिंग होईल ते तुम्हाला कळणच. आता व्हिडिओला करते हे एंड. म्हणलं इकडं आले तर काय काय चाललंय ते सांगा. तुझ्या बर्थडेला काय आणायचं?
खाऊ की हो का
जेवले मी.
काय आणायचं विचार करतोय ते.
बर्थडेची आमची तयारी करायची म्हणजे समजा सजवायचं, सकाळीच बिर्याणी ऑर्डर द्यायची, कोशिंबीर, भाकरी
आता येत्यात
पाऊसच येतोय तर काय करणार आहे?
फिकरी लय असते तयारी
सकाळपासून
माहिती आहे मला, मी बघते.
समजा फटाकण्या हे ते काय सुद्धा नाही डोक्यात नुसतं का हिच
हे व्हिडिओ बघतात की सगळं माहिती आहे त्यांना.
मला ते पण लावायचं आज.
मलम पट्ट्या केल्या, झोपलो होतो, परत व्हिडिओ बनवलं आणि पाऊस उघडल्यावर तिथनं परत केला ते दळण फिळण ते भाजीपाला तिकडंच होतो ना दोन
लय दुखत असेल.
बरं बघा आता लवकर नियोजन काहीतरी, कारण आता आठ वाजले तर त्याच्यामुळं केक अन फुगं तर ते आणलं या.
चार दिवस. हे नवीन ठिकाणावर आणलं.
मी काय म्हणते बावड्या, बड्डे आपण तिकडच्या घरी करू, तिथं पटांगण आहे, सगळे बसत्यान हे करत्यान, पूजा आई सगळी तिकडंच आहे इथं.
हा एवढं काय खास दिलं नाही.
काय तिकडंच करू नियोजन बड्डेचं.
नाही नाही बाबा, नाही मला नाही
कुठं
गाडी आहे, गाडीत ह्यांना सगळ्यांना टाकून तिकडं घेत, तिकडच्या तिकडच्या घरी घेऊ.
करू की इथं जमणार.
Birthday boy, हे बर्थडे बॉय काय का?
Birthday boy.